नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला अक्का नूडल्स कसे बनवायचे ते दाखवणार आहे. गाड्यावरच्या नूडल्सपेक्षाही अगदी टेस्टी आणि एकदम चमचमीत असे नूडल्स मी तुम्हाला आज घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा, मी नूडल्स आधी उकडून घेतले होते. तर पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं आणि उकडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला चाळणीत काढून घ्यायचे आहे आणि चाळणी आपल्याला गार पाण्याखाली किंवा वरतून थंड पाणी टाकायचं. तुम्ही बर्फाचं पाणी किंवा फ्रीजचं पाणीसुद्धा टाकू शकता, म्हणजे लवकर थंड होतात आणि एकमेकाला चिपकत नाही. आता कढईमध्ये भरपूर असं मी तेल टाकलेलं आहे. जवळजवळ मोठे जर तुम्ही चमचे म्हणाल ना तेलाचे, तर ते 5 ते 6 चमचे टाकलेले आहे. नूडल्सला हे तेल भरपूर लागतं आणि हे लोखंडी कढईतच आपल्याला करायचे आहे. आणि लसूणसुद्धा भरपूर लागतो. तर इथे मी पहिल्यांदा 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहे. 2 हिरव्या मिरच्या, लसूण चांगला तळून घ्यायचा, मिरच्या पण छान तळून घ्यायच्या आहे. तर इथे थोडंसं मी आलं टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे गाजर टाकायचं आहे. तर गाजर मी एक गाजर घेतला होता आणि तो असा उभा कट करून घेतलेला आहे. एक कांदा तर तो मी असा उभाच कट करून घेतला आहे, त्याला मध्ये थोडेसे काप दिलेले आहे, कारण माझ्याकडे जास्त भाज्या मोठ्या मोठ्या आवडत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. सिमला मिरची एक घेतलेली आहे. ह्या नूडल्सला जास्त भाज्यासुद्धा लागत नाही, 2-3 भाज्या असल्या ना तरी हे नूडल्स तुम्ही करू शकता. तर आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये फास्ट गॅसवरच परतवून घ्यायचे आहे. भाज्या जास्त शिजवायच्या नाही, कारण नूडल्समधल्या भाज्या जास्त शिजलेल्या नसतात. तर 1 ते 2 मिनिट फक्त परतवून घ्यायचे आहे. आता इथे मी रेडीमेड आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे 1 चमचा. तुमच्याकडे असेल तर टाका किंवा तुम्ही घरी बनवूनसुद्धा ही टाकू शकता. आणि आलं लसूणची पेस्ट कशी बनवायची आणि ती वर्षभर कशी टिकवायची त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी Suman's Magicवर टाकलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता ह्या सर्व भाज्या परतवल्यानंतर 1 वाटी मी इथे कोबी एकदम उभा बारीक कट करून घेतलेला आहे. कोबी जास्त वेळ परतवायचा नाही, फक्त काही सेकंदच आपल्याला कोबी परतवून घ्यायचा आहे, कारण कोबी हा असा कच्चाच चांगला लागतो. आता त्यानंतर जे नूडल्स आपण परतवले शिजवलेले आहेत ना, तर ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि भांडं घेताना कढई किंवा कढई घेतात ना, तर ती मोठी घ्यायची, मोकळी त्यामध्ये परतवता आले पाहिजे मोकळे. त्यामुळेच आपल्याला कुठलंही जे भांडं तुम्ही घ्याल ना तर मोठं घ्यायचं आणि शक्यतो लोखंडी कढईमध्येच करायचे, त्याला टेस्ट खूप छान येते. कारण जेव्हा तुम्ही बाहेरचे नूडल्स खातात ना तर ते लोखंडी कढईमध्येच केलेले असतात. इथे शेजवान चटणी मी 2 चमचे टाकलेली आहे.
आणि इथे बघा शेजवानचा अख्खा नूडल्सचा मसाला आहे माझ्याकडे, तो टाकलेला आहे. अख्खं एक पॅकेट टाकलेलं आहे. चिंग शेजवान मसाला म्हणून बघा तुम्हाला मार्केटमध्ये असा मसाला मिळेल, तर तो मी एक मोठं पॅकेट टाकलेलं आहे पूर्ण, कारण माझे नूडल्स हे जास्त होते. आता मसाला टाकल्यानंतर आपल्याला मोकळे असे परतवून घ्यायचे आहे. तर बघा थंड पाण्यात टाकल्यामुळे एकदम मोकळे सुटसुटीत असे आपले नूडल्स पण झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आता इथे आपल्याला 1 चमचा सोया सॉस टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा कलर पण छान येईल आणि अगदी तुम्हाला गाड्यावरच्याच नूडल्ससारखे दिसायलाही तसेच दिसतील आणि चवीलाही अगदी तसेच लागतील. म्हणून आपल्याला 1 चमचा सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे कलर तर छान येतोच आणि चवही खूप छान लागते. आणि ही सर्व प्रोसेस आपल्याला फास्ट गॅसवरच करायची आहे, कमी गॅसवर करायची नाही, नाहीतर नूडल्स हे चिकट होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे नूडल्स बनवून घ्यायचे आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे बघा असे घरगुतीच तुम्ही अगदी हॉटेलसारखेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, जे हॉटेलचे जसे असतात ना अगदी तशाच प्रकारचे मी व्हिडिओ बनवते आणि अगदी घरच्या साहित्यातच असतात व्हिडिओ आपले. तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता थोडीशी वरतून शेवटी आपल्याला कांदा पात टाकून घ्यायची आहे आणि कांदा पात टाकल्यानंतर लगेचच इथे गॅस बंद करायचा आहे. तर आपले नूडल्स हे तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता अगदी मार्केटसारखेच दिसत आहे ना. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा आपले अख्खा नूडल्स तयार झालेले आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आपण हे घरी बनवलेले आहे. कलर तर खूप भन्नाट आलेला आहे आणि चवीला तर अप्रतिम झाले होते. तर असे हे नूडल्स तुम्ही घरच्या घरी नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझे व्हिडिओ नक्की बघा.